अय, मग श्रीकांत आणि गोपाळ, का चाललंय?
काय नाही, एकदम मस्त. तुझं का चाललंय?
मग शेती निवांत. शेती वगैरे कसं चालू आहे मग?
एकदम मस्त आहे भाऊ.
मस्त चालू आहे का?
हा, पण एक अडचण आहे राव.
अं, काय अडचण आहे?
चल, मी तुला दाखवते. हे बघ, हे सगळे ढोरं आमचे.
हां.
ह्याला दूध काढणारे माणसं नाहीत, काय नाही, लय अडचण होले राव.
हां.
आता शेताकडे बघावं की ढोरं बघावं, तेच मला कळणार गेले. तर ह्याचं काय तर आहे का निवारण?
हेच तुझी अडचण आहे का?
बस एवढं एकच आहे, दुसरं काय नाही.
चल माझ्यासोबत. हे बघ, इथं आहे तुझं अडचणीचं समाधान, Bharat Machinery and Farm Equipment.
Namaste sir, बोला.
नमस्कार सर.
नमस्ते, बोला सर, बसा सर.
माझ्या मित्राला इथे घेऊन आलो सर. कामगाराची खूप अडचण आहे. त्याला प्रश्न पडला की शेताकडे बघायचं का जनावराकडे बघायचं. तर तुमच्याकडे मशनी आहेत का सर कोणत्या अशा?
सर, कुठलं मशीन पाहिजे होतं तुम्हाला?
मला दूध काढायचे आणि कडबाकुटीची मशीन पाहिजे.
सर, तुमच्याकडे जनावरे किती आहेत, गाय किंवा म्हशी?
सात आठ जनावर आहेत आपल्याकडं, भविष्यामध्ये अजून वाढू शकता.
तर माझ्याकडे भरपूर व्हरायटीच्या मशीन आहेत, तुम्हाला दाखवतो, आपण बघून घेऊ. हे मशीन आहे बघा सर, पाच सहा गाय किंवा म्हशीसाठी वापरता येतं. जर तुम्हाला करंट वगैरे नसलं त्याच्यासाठी माझ्याकडे तीन मॉडेल आहेत, त्याला इंजन वगैरे बसवता येतं, ते आपण बघून घेऊ. तर हो का, हे इंजन मॉडेल आहे, ह्याच्यावरती करंट नसताना इंजनवरती पण आपण मशीन वापरता येतं आपल्याला. आणि हे एक मॉडेल येतं, हे दुसरं मॉडेल आहे आणि हे तिसरं मॉडेल आहे इंजन टाईपमध्ये.
ओके. ठीक, ओके.
तुम्हाला कुठलं मशीन घ्यायचं आहे सर आता?
प्राईस सांगा.
हा, ह्याचा आहे ना तुम्हाला साडे अठरा हजार रुपये जाईल.
ओके.
आणि इंजन मॉडेल तुम्हाला पंचवीस हजार रुपये जाईल.
ठीक आहे.
आणि हे पण इंजन मॉडेल पंचवीस हजार जाईल आणि ते पण जाईल पंचवीस हजारला.
फिक्स प्राईस राहते का डिस्काउंट देते आम्हाला?
नाही सर, आम्ही आता शेतकऱ्यांसाठी आहे ना आता दहा टक्के डिस्काउंट देतोय.
ओके.
जे कुठल्याही मिल्किंग मशीन घ्या, त्याच्यावरती तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट भेटेल.
सर, आम्हाला मशीन फायनल करायची आहे, त्याचं सर्व्हिस काय ते सांगा.
हां, स्टार्टिंगला तर आमचा माणूस येईल, तुम्हाला डेमो वगैरे दाखवल, दूध काढून दाखवल, कसं क्लिनिंग करायचं ते प्रोसेस वगैरे सगळं सांगेल. मशीनला जर काय प्रॉब्लेम आली, आमचं टेक्निशियन टीम आहे, तुमच्या पैसे येईल. इफ म्हणजे एक दिवस अगोदर फोन करायचं, इमिडिएट तर अवेलेबल नाही राहत, कुठं बाहेर पण गेलेले असतात, दुसऱ्या दुसरीकडे पण मशीन फिटिंग करायला गेलेले असतात, सर्व्हिसिंगला गेलेले असतात. ते एक दिवस अगोदर सांगितलं तर त्या दिवशी अवेलेबल असेल तर आम्ही इमिडिएट अवेलेबल करू, नसेल तर वन डे म्हणजे ट्वेंटी फोर आवरमध्ये तुम्हाला आम्ही सर्व्हिस देऊ.
सर, मला इंजन मॉडेल मशीन पाहिजे, पण इंजन आताच नको, नंतरच्याला घेऊन जातो मी इंजन.
ठीक आहे सर, चालेल.
सर, पेमेंट आताच करायचं आहे का नंतरच्याला करू शकता?
सर, माझ्याकडे फुल पेमेंट लागतं, त्याच्यासाठी तुम्हाला पेमेंटचा जर अडचण असतील तर माझ्याकडे बजाज ई एम आयवरती पण अवेलेबल आहे. तुम्ही झिरो डाऊन पेमेंट करून पण मशीन घेऊन जाऊ शकते.
सर, आपलं लोन प्रोसेस झालेलं आहे. आपण आता मशीन घेऊन जाऊ शकता.
Thank you sir.
यांचा पत्ता शेतकी निवास, रेल्वे गेट जवळ, उदगीर. धन्यवाद.